जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्रामपंचायतीमध्ये जनता जनार्दनाची कामं असतात. अनेक सरकारी योजना राबवण्याचं साधन हे ग्रामपंचायत असतं. अशा प्रकारे ग्रामपंचायतच्या मार्फत अनेक लोकांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामसेवक यांची असते. परंतु एक एक ग्रामपंचायतीमध्ये राजकारण करून विरोधासाठी विरोध केला जातोय व आडवा पाय मारून जनता जनार्दनाची कामं थांबवली जातात. ग्रामपंचायतीमध्ये लोकांची कामं नाही झाली तर चालतील, पण आम्ही विरोध करणारच, अशा गावगुंडांच्या रूपात असलेल्या स्वतःला पुढारी म्हणून घेणाऱ्या दुष्टबुद्धीच्या लोकांची असते. म्हणून ते जनतेच्या नजरेतून उतरतात व दुसऱ्या वेळी ते किंवा त्यांचं पॅनल निवडून येत नाही. आणि काम करणारा असेल तो टिकून राहतो व निवडून पण येतोय. ग्रामपंचायत ही कुणाच्या बापाची मिळकत नसून जनतेसाठी असलेले सेवेचं साधन आहे. म्हणून विरोधासाठी विरोध न करता लोकांचे प्रश्न सोडवावे व अडलेल्या नडलेल्या जनतेला आणखीन जास्त अडवून अडवू नये. लोकांची कामं करून परत निवडणुकीच्या रिंगणात येऊन निवडून यावं हेच खऱ्या कार्यकर्त्याचं काम आहे. आताची युवक पिढी हा अभ्यासू विचार करणारी कष्टाळू आहे व त्याला कायदेशीर ज्ञान व सरकारी योजना पण माहिती आहेत. अशा युवकांनी गावच्या जनता जनार्दनाचा महिलांचे प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी सत्यमुखमध्ये पत्रकार म्हणून एक रुपयाही न देता बातम्या द्याव्यात व गाव पातळीवरचं जनतेचं काम सत्यमुखच्या माध्यमातून करावं. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.